जी घटना घडली आहे.
कारण की शंभर कोटीचे रस्ते आणि त्याची वाताहत, मग घ्या, करा कारवाई. माझी सरकारमधल्या सत्ताधारी दोन्ही आमदारांना माझं सांगणं आहे, करा कारवाई, करा टेस्ट, सीओपीला द्या, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला या शंभर कोटीच्या कामाची तपासणी, पंधरा दिवसात अहवाल मागवा आणि शंभर कोटीचे रस्ते कुठे गेले याची चौकशी करावी. नुसतं बोलण्यानं हक्कभंग देतो वगैरे असं म्हणण्याला काही अर्थ नाही. कदाचित एक दोन कामं त्यांची राहिली असतील म्हणून त्यांनी केलं असेल.
थोडक्यात तंबी होती फक्त.
नाही, मग काय, हक्कभंग आणावा, पाठवून द्यावा. आता आता लगेच हक्कभंग कधी पाठवता येतो? अधिवेशन लेट आहे. आता त्यांनी तयार करून हक्कभंग सबमिट करावा विधानसभेमध्ये. फक्त जर ते त्यांची भूमिका स्पष्ट असेल आणि त्यात म्हणावं की कशासाठी मी हक्कभंग आणतो, म्हणजे शहरातल्या रस्त्यांसाठी, शहरातल्या खड्ड्यांसाठी, शहरातल्या चुकीच्या सगळ्या गोष्टी घडतायत. आता आता तर आमचं तर अधिकाऱ्यांनी कोणी ऐकायचा विषयच नाही. म्हणजे आम्ही विरोधी पक्षात आहोत, आमचा दबाव आमचा ऐकायचा विषय नाही. कचऱ्याच्या टेंडरमध्ये असू दे किंवा या सगळ्या गोष्टीत असू दे, नेमकं काय चाललंय आणि कुणाच्या इशाऱ्यावरून चाललंय, कुणाच्या ऑफिसमध्ये अधिकारी जाऊन बसतात, हे सगळं आम्हाला माहित आहे.